नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणी. देश पुढे नेण्यासाठी सामाजिक समता, सर्वांना समान संधी, न्याय आणि जातीभेद निर्मूलन केल्यास देश विकास गतिमान होईल असे मत आंबेडकरी नेते आणि विचारवंत प्राध्यापक डॉक्टर अरुणकुमार लेमाडे यांनी जय भीमचा नारा देत राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शतकपूर्ती सोहळ्यात प्रमुख पाहुणे म्हणून व्यक्त केले. देशभर राष्ट्रीय स्वयंसेवक संघास 100 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल परभणी येथे शतकपूर्ती सोहळा संपन्न झाला. याप्रसंगी आंबेडकरी नेते आणि विचारवंत प्राध्यापक डॉक्टर अरुणकुमार लेमाडे बोलत होते. मंचावर प्रमुख वक्ते राजेंद्र कोळपे, माऊली शिंदे, उमाकांत सातोनकर यांची उपस्थिती होती. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि आंबेडकरवाद ही विरुद्ध दोन टोके समजली जातात, परंतु समाजहित आणि देश विकासासाठी दोघांनीही दोन पावले पुढे मागे गेल्यास आणि हातात हात घालून प्रामाणिकपणे कार्य केल्यास निश्चितपणे देशाची प्रगती होईल अशा आशावाद व्यक्त केला. कार्यक्रमास मोठ्या संख्येने नागरिकांची उपस्थिती होती.
आजच्या या कार्यक्रमाचे प्रमुख आदरणीय माऊली शिंदे साहेब,
याच्यावर होत नाही आता.
ज्यांचे आज प्रमुख वक्ते म्हणून ज्यांचं आपण सुंदर असं भाषण आज ऐकणार आहोत, मी ऐकण्यासाठीच खरं या ठिकाणी आलेलो आहे, ते आदरणीय राजेंद्रजी कोळपे साहेब, ज्यांनी मला या ठिकाणी बोलवलं, आदरणीय पेशकार साहेब, उमाकांतजी सातवणकर साहेब, गुणवंतजी काळे साहेब आणि ही सगळी मंडळी माझ्याकडे आली, त्या निमित्ताने या ठिकाणी मी आलो. आदरणीय पूज्य हेगडेवारजी, ज्यांनी हा संघ 100 वर्षापूर्वी या ठिकाणी स्थापन केला आणि त्याची दिवसेंदिवस म्हणजे वटवृक्षासारखा वाढत वाढत आज त्याची पालमुळं संपूर्ण देशभर आज पसरलेली आहेत. त्या 100 वर्षपूर्तीच्या निमित्तानं मी माझ्यातर्फे, माझ्या परिवारातर्फे मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा आपल्या सर्वांना सर्वप्रथम देतो.
नाही, चांगलं आहे, पण कसं टीव्हीवर चांगलं दिसतं.
मला माझ्याकडे आल्यानंतर आदरणीय पेशकार साहेब, उमाकांतजी आणि सगळी मंडळी, हा जो म्हणजे देशामध्ये संघाच्या 100 वर्ष पूर्ततेच्या निमित्तानं होणारा हा जो कार्यक्रम आहे, हा आनंदोत्सव सोहळा जो आहे तो संपूर्ण देशभर 65,000 ठिकाणी हे कार्यक्रम होणार आहेत. आणि त्यापैकी एका कार्यक्रमाचा मला प्रमुख पाहुणा म्हणून बोलण्याची संधी, प्रमुख पाहुणा म्हणून इथे येण्याची बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल आपल्या इथल्या शाखेच्या या खंडोबा बाजार परिसराचा या इथल्या प्रमुखांचा मी मनपूर्वक आभार. माणसाचा विकास कशा पद्धतीने देशशी जडणघडण मजबूतपणे कशा आणि त्या पंचसूत्रीच्या माध्यमातून मला वाटतं माझी जी या ठिकाणी प्रमुख पाहुणे म्हणून निवड केली त्यातील माझा हा एक भाग आहे असं मी समजतो. खरं म्हटलं तर मी आंबेडकरी चळवळीशी एकरूप असलेला कार्यकर्ता आहे. फुले शाहू आंबेडकर हे माझ्या रक्तरक्तामध्ये साचलेलं आहे आणि या निमित्तानं मी या ठिकाणी काही एक 2-4 मिनिटं या ठिकाणी बोलेन की जाती पाती धर्म पंथ याच्या पलीकडे जाऊन देश मोठा झाला पाहिजे आणि सर्व भारतीय माणसांचं जर मुख्य उद्देश जर काय असला पाहिजे तर तो जात धर्माच्या पलीकडे जाऊन पहिल्यांदा माझ्यासाठी देश असला पाहिजे. आणि त्या अनुषंगानं आपलं जे कार्य सुरू झालं निश्चितपणानं या निमित्तानं जर हे खरोखर जातपात विरहित जर झालं तर मला वाटतं हा देश निश्चितपणानं विश्वगुरु जो होणार आपली जी इच्छा आहे ती 100% झाल्याशिवाय राहणार नाही. मला आंबेडकरवाद आणि हिंदुत्व ह्या दोन गोष्टी कायम स्वरूपानं खरं म्हणलं तर विरोधाभास कशामुळे हे मला माहित नाही, काही गोष्टी असतीलही, परंतु हे एकत्र कुठेतरी बसले पाहिजे, एकत्र कुठेतरी आलं पाहिजे, विचाराची सरमिसळ झाली पाहिजे आणि सामाजिक समता ज्याला आपण म्हणतो ती सामाजिक समता खऱ्या अर्थानं पूर्णत्वास गेली पाहिजे. हे जर एकत्र सरमिसळ झाली तर मला वाटतं की या दोन समाजामधील जी दुरी आहे ती दुरी 100% दूर झाल्याशिवाय राहणार नाही. आणि ही दुरी जर खरोखर मनातून जर दूर केल्या गेली तर मला वाटतं या देशामध्ये जो पूर्वी उमाकांतजी परवा मला बोलताना सांगत होते की या देशामध्ये आपल्या देशामध्ये 35% GDP होता, आज आपण 6-7% थांबलेलो आहोत, त्याच्या पलीकडे आपण जाऊ शकत नाही. स्वदेशीचा जो भाग आहे, सामाजिक समरसताचा जो भाग आहे, या ठिकाणी सामाजिक आणि त्याबरोबर कौटुंबिक जो प्रबोधन आहे, कौटुंबिक प्रबोधनाची नितांत या ठिकाणी आपल्याला गरज आहे. वर्तमानपत्र उघडले की महिलांच्या आणि कुटुंबातल्या मध्ये अनेक भानगडीच्या बातम्या आपल्याला बघायला मिळतात. त्याचबरोबर लोकांवर संस्कार नीट नसल्यामुळं नको त्या बातम्या आपल्याला दररोज सकाळी वर्तमानपत्र आणि टीव्ही उघडले की बघायला मिळतात. मला असं वाटतं की या निमित्तानं जर आपण त्या लोकांपर्यंत खऱ्या अर्थानं पोहोचलो, आपण जी प्रार्थना केली, परिवर्तन हा महत्वाचा विषय आहे आणि या जगामध्ये परिवर्तन जोपर्यंत होत नाही, एखाद्या पाणी जर साचून राहिलं तर साचलेल्या पाण्यामध्ये ज्या पद्धतीने किड्या किंवा आळ्या होण्याची शक्यता असते, प्रवाह जर हा खळखळता किंवा जर वाहता असेल तर निश्चितपणाने त्यामध्ये काहीतरी विकास होतो. त्या पाण्याला आपण जीवन म्हणतो, ते पाणी आपण पितो आणि त्या पाण्याशिवाय आपण राहू शकत नाही. तशाच पद्धतीनं या देशामध्ये तुमच्या आमच्या मनामधला जो काही भाग आहे तो भाग खरंच बाजूला गेला पाहिजे, जो काही गैरसमज आहे तो गेला गेला पाहिजे. आणि काय होतं की या कार्यक्रमाला जाऊ नये अशा पद्धतीची अवस्था काही ठिकाणी या ठिकाणी निर्माण झालेली आहे की आपण ते आपले वेगळे, आम्ही त्याचे वेगळे, अशी जी काही भूमिका होते मला वाटतं त्याच्या पलीकडे थोडासा विचार केला पाहिजे. शिक्षणानं संस्कारानं आणि अनुभवानं आपण अनेक गोष्टी शिकलेलो आहोत आणि त्यामुळं माझ्यासारख्या माणसाला, मी परिवर्तनवादी विचार करणारा माणूस आहे, कट्टरपंथी न वागणारा माणूस आहे आणि त्यामुळं मी खरं म्हणलं तर हे निमंत्रण सुरुवातीला जाणीवपूर्वक ते स्वीकारलं. आणि या देशामध्ये तुम्ही पाहिलं असेल काही लोक निमंत्रण ते नाकारले सुद्धा, याचाही बातमी आहे, त्याचे ट्रोल होतील याचीही मला जाणीव आहे. पण याच्याही पलीकडे जाऊन जोपर्यंत आपण आपल्या विचाराचे, आपल्या मनात काय, माझ्या मनात काय, जुन्या गोष्टी आपण सोडून पुन्हा पुढे पुढे जर चांगल्या मार्गाने लागायला लागलो तर मला असं वाटतं की या देशामध्ये परिवर्तन झाल्याशिवाय राहणार नाही. आणि या ठिकाणी या परिवर्तन होत नसल्यामुळे किंवा एखादे आपले साचलेले आपल्या मनातले विचार असल्यामुळं आपण खऱ्या अर्थानं देशामध्ये आपण दूर आणि ते दोघांच्या मला वाटतं समान संधी यामध्ये सामाजिक समता आणि जातीभेद निर्मूलन जे आपल्या प्रार्थनेमध्ये आपण आता बोलताना सगळ्यांनी या खूप छान पद्धतीनं या ठिकाणी ते गीत गायन केलं. मला वाटतं ह्या प्रथा निश्चितपणे या ठिकाणी दूर झाल्या पाहिजे. वाईट गोष्टी असतील त्या सोडून दिल्या पाहिजे. चांगल्या गोष्टीचा आपण जर काय म्हणतो स्वीकार केला आणि त्या निमित्तानं आपण जर एकजूट झालो आपण खरं तर आपण सगळेजण असं म्हणतात की आपण सगळेजण देशाला विकासाकडे घेऊन जाण्याचा प्रत्येकाचा प्रयत्न आपला आहे, परंतु काय ते मार्ग वेगवेगळे आणि त्यामुळे काय ती ताकद मला वाटतं थोडी कमी होते. चांगल्या माणसाचा उपयोग करून ज्याला जे जमतं त्याला ते करायला लावू, त्याचा जर उपयोग करून घेतला आपण, परंतु त्या जातीच्या किंवा दुसऱ्या गोष्टीच्या नावाने त्याला जर दूर ठेवला गेला, त्याला जर न्याय मिळाला नाही तर खऱ्या अर्थानं विकास कशा पद्धतीने होईल. ज्याला जे जे जमतं त्याचा त्याचा वापर आपण करून घेऊन या देशाचा विकास केला पाहिजे, समाजाचा विकास केला पाहिजे आणि पर्यायानं माणसाचा विकास त्या निमित्तानं निश्चितपणानं होणार आहे. अशा पद्धतीचं होण्यासाठी मला वाटतं की माझ्यासारख्या व्यक्तीनं पुढाकार घेतला पाहिजे आणि त्यामुळेच मी खरं म्हणलं तर आजच्या या कार्यक्रमाला जाणीवपूर्वक आलेलो आहे. आपणही आता मी फार छोटा माणूस आहे ना, या ठिकाणी फार एका छोट्या ठिकाणावरून बोलतो, परंतु संघाचं हे ठिकाण आहे, मजबूत ठिकाण आहे आपण आणि त्या ठिकाणाहून काही गोष्टी बोलणंही मला क्रमप्राप्त वाटलं आणि म्हणून या ठिकाणी बोलत आहे. महत्वाचा जो मुद्दा आहे सामाजिक न्याय, सामाजिक समता, समता प्रस्थापित करण्यासाठी आपल्या सगळ्याला प्रयत्न करावे लागणार आहेत. दोन पावलं तुम्ही पुढे, दोन पावलं आम्ही मागे, दोन पावलं आम्ही पुढे, दोन पावलं तुम्ही मागे, अशा पद्धतीने जर एकत्रित आपण जर सरमिसळ केली तर या देशामध्ये विकास झाल्याशिवाय राहणार नाही. आणि मला वाटतं की खऱ्या अर्थानं भारताची जी 35% GDP होती ती पुढे जायला खऱ्या अर्थानं त्याला चालना मिळणार आहे. ज्याचा त्याला न्याय, एवढ्या गोष्टी आपण जर सांभाळल्या, सामाजिक समता, देश समता या ठिकाणी देशाची समता आपण निर्माण केली तर काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत प्रत्येक व्यक्ती तुम्ही आम्ही एक आहोत अशी भावना प्रत्येकाच्या मनात या ठिकाणी निर्माण झाली पाहिजे. ते खरं परिवर्तन झालं तर मला वाटतं की देशाची जी म्हणजे आपण बुलेट ट्रेन आदरणीय मोदी साहेबांनी या ठिकाणी आणली, ती जी बुलेट ट्रेन ती 500 किलोमीटर 700 किलोमीटर वेगाने धावणार आहे. मला वाटतं देशाचा विकास आणि माणसाचा विकास त्याच्याही पुढे पटीने काही पटीने वाढेल अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त करतो. मला या ठिकाणी आपण पूर्ण पाहून बोलवलो, आपल्या सर्वांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो. जय भीम, जय भारत.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.